डॉक्टर संजय बंग यांनी ग्रामदैवत श्री घंटीबाबा येथे प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराला धमाकेदार सुरुवात केली. दिग्रस नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 2 ब मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांनी दिग्रस येथील ग्रामदैवत महान तपस्वी श्री घंटीबाबा येथे प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराला धमाकेदार सुरुवात केली. या प्रभागातील मतदारांनी सदर उमेदवाराला भरगच्च असा प्रतिसाद देऊन निवडून आणण्याचे वचन दिले आहे. या प्रचाराच्या वेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते, पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.